मुंब्रा येथील जीवनबाग भागात रविवारी तीस वर्षो जुन्या इमारतीमधील एका सदनिकेच्या छताचे प्लास्टर कोसळून वर्षीय मुलीचा मृत्यू झाला पुणेजा शेख असे मृत मुलीचे नाव असून तिचे आई वडील आणि भाऊ जखमी झाले आहेत त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत जीवनबाग येथे बानू टॉवर ही तळ अधिक पाच मजली तीस वर्ष जुनी इमारत असून या इमारतीत एकूण वीस सदनिका आणि सहा दुकाने आहेत इमारतीमधील तळमजल्यावरील एका सदनिकेत उन्हजाही तिचे वडील उमर शेख आई मुस्कान आणि भाऊ इजान यांच्यासोबत राहत होती रविवारी रात्री आठ वाजताच्या सुमारास त्यांच्या सदनिकेतील स्वयंपाक घरातील छताचे प्लास्टर अचानक कोसळल्यामुळे उन्हजा ही गंभीर जखमी झाली तिचे आई वडील आणि भाऊ किरकोळ जखमी झाले घटनेची माहिती मिळाल्यानंतर ठाणे महानगरपालिकेचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता अतिक्रमण विभागाचे कर्मचारी आणि मुंब्रा पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले उन्हेच्या हिला उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले परंतु डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले